आत्ता खूप ठिकाणी मी माझ्या गोष्टी किंवा माझ्या घरातले संस्कार या सिरियलमध्ये घातले की मी माझेच नाही आहे, मी समोरच्याचे डायलॉगही बोलू शकतो जेव्हा सीन चालू होतो. इतकं लक्षात राहतं. पण जेव्हा सिरियल बंद होणार हे कळतं ना, तेव्हा त्या फॅन्सचे खरे मेसेज येतात की नका हो बंद करू, आम्हाला बघायची अजून. जेव्हा माणूस येऊन सांगतं ना की तुमची ॲक्टिंग मला खूप आवडते, तुम्ही खूप छान काम करता, that is the.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Tu chaal pudhe या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि श्रेयस माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
Nice Aditi, nice, very nice.
आत्ता मालिका 1 ते 1.5 वर्षांची मालिकेची आपली दररोजची रुटीन आहे तुमचा आणि आत्ता प्रेक्षकांचा निरोप घ्यायची वेळ आली आहे. काय सांगाल?
वाईट वाटतंय. <clears throat> Normally काय ना, मी सिरियल जेव्हा करतो, I started my acting career in 98 आणि मी आजपर्यंत मूवी पण नाही केली, नाटक पण नाही केलं किंवा दुसरा कुठल्याही प्रकारचं काही केलं नाही. मी फक्त डेली सोप्स केले. आधी वीकली असायच्या, आता daily soaps. I have just been on TV for 25 years now. आणि मी जी जी सिरियल केली ती 500, 600, 1000 आणि सगळ्यात मोठी सिरियल केली 4 दिवस सासूचे, 3148 भाग. प्रत्येक सिरियलमध्ये मी हिरो होतो. 3000 भागानंतर 11 वर्षानंतर सिरियल बंद होते ना, तेवढंच दुःख 1.5 वर्ष किंवा 400 एपिसोड किंवा 2 वर्षानंतर सिरियल बंद होते तेव्हाही तेवढंच दुःख होतं. कारण डेली सोप हा असा प्रकार आहे जिथे तुम्ही अक्षरशः डेली काम करता, तरी त्यातल्या त्यात आत्ता because we are a little senior actors, we get holidays on Sundays. जसं मी आणि दीपा विकेंडला शूटिंग करत नाही, पण तरी रोज सोमवार ते शुक्रवार इकडे असणं आणि शूटिंग करणं हे एक रुटीन होऊन जातं. आणि ते रुटीन झाल्यानंतर ही सगळी एक फॅमिली बनते. 60-70 लोकांचं युनिट असतं. प्रत्येकाचं आपल्याला माहिती असतं त्याच्या घरी काय चाललं आहे, काय प्रॉब्लेम आहे, हा आज का नाराज आहे, याचा काय प्रॉब्लेम चालू आहे, याचा काय प्रॉब्लेम चालू आहे. काही लोक मदत मागायला येतात, काहीला आपण मदत करू शकतो, काहींना नाही करू शकतो. एवढ्या गोष्टी जोडलेल्या असतात. नंतर प्रेम. आता झालंय काय, मी जेव्हा 4 दिवस सासूचे केली किंवा याच्या आधीच्या सिरियल केल्या तेव्हा तुमचे चॅनेल्स किंवा इंस्टाग्राम किंवा बाकीच्या गोष्टी ना, फेसबुक वगैरे, हे एवढं मोठं नव्हतं, सोशल मीडिया बेसिकली. सो आम्हाला फक्त बाहेर गेल्यावरच कळायचं की आमच्यावर किती लोक प्रेम करतात किंवा आमच्या मालिकेवर किती प्रेम. या मालिकेने मला खूप प्रेम दिलं. मी आत्ता कोल्हापुरात होतो, तू बहुतेक इंस्टाग्रामवर पाहिलं असेल, मी बेळगावला गेलो. लोकांचे म्हणजे एवढे, they used to come so lovingly. आणि प्रत्येक जण, आणि कसं असतं जेव्हा फोटो काढायला येतात ना तेव्हा we like okay, हा ठीक आहे, आम्ही सेलिब्रिटी आहोत, फोटो काढतो. पण काही लोक येऊन सांगतात ना, तुमची मालिका चांगली, तुम्ही खूप छान काम करता, तेव्हा वाटतं यार मेहनत काम आहे, मतलब 1.5 वर्ष काम केलं तर लोकांना आवडतंय. तर दुःख तर होतंय. Deepa was a fantastic co artist, all my co artist, सगळ्यांबरोबर खूप छान मैत्री झाली. आणि आता सडनली आम्हाला कळलं काही दिवसांपूर्वी की we are going off air. <clears throat> असं काही नाही का TRP कमी आहे किंवा काय, we are doing very good.
पण प्रत्येक सिरियलची एक स्टोरी असते. आमची सिरियल सुरू झाली ॲट the note की अश्विनीला आणि श्रेयसला त्यांचं एक घर बनवायचं आहे आणि त्यांचं ते एक स्वप्न आहे. तिकडून ती सुरू झाली आणि आत्ता शेवटी आमचं 1.5 वर्षानंतर घर बनते आणि ते घर बनण्याच्या प्रोसेसमध्ये अश्विनीनी, श्रेयसनी किती वर खाली बघितले, किती अप्स अँड डाऊन्स बघितले, किती प्रॉब्लेम्सना फेस केलं, किती लोकांना गमवलं, किती लोकांना कमवलं, हे सगळं दाखवता दाखवता आता त्या स्टोरीचा एंड आला आणि तो स्टोरीचा एंड छान व्हावा म्हणून हे पुढचे आम्ही 5 एपिसोड आता बनवणार.
हो. एंड.
So I am feeling bad. Me प्रोजेक्टमध्ये I get involved. मला आवडतं ते कॅरेक्टर प्ले करणं, मला ते रोज शूटिंगला येणं.
बरं, मग आता श्रेयस म्हणून जे पात्र तुम्ही साकारलं किंवा महाराष्ट्रभरात सगळ्यांनी ते पाहिलंय.
सो या,
कधी बायकोच्या बाजूने, कधी बायकोच्या अपोझिट, जेव्हा गरज पडेल तसं. तर मग त्या भूमिकेने स्वतः आदित्यला काय दिलं? एक गोष्ट अशी असते ना, की ती गोष्ट मला श्रेयसने शिकवली.
सो पहिलं मी विलन होतो, सर्वोत्कृष्ट खलनायक म्हणून मला नॉमिनेशन पण होतं. नंतर मी 6 महिन्यानंतर पॉझिटिव्ह झालो आणि अश्विनीच्या साईडनी झालो आणि तो आत्तापर्यंत मी पॉझिटिव्ह आहे. हा खूप चिडखोर माणूस आहे श्रेयस पहिल्यापासून. याला मार, त्याला हाण, अश्विनीशी थोडंसं स्टार्टिंगला उद्धटपणे, पण तेवढाच तो प्रेमळ पण आहे. त्याच्या मुलींबरोबर त्याचे सीन्स असो किंवा अश्विनीबरोबर असो किंवा आईवडिलांबरोबर असो, तो तेवढाच प्रेमळ सुद्धा आहे. मला श्रेयसनी तर शिकवलंच, पण माझ्यामधले काही गुणसुद्धा मी श्रेयसमध्ये टाकले. प्रेमळपणा किंवा फॅमिलीला सांभाळणं, आईबाबांशी बोलायची पद्धत, या गोष्टी आमच्या संस्कारात ज्या आम्ही घरी शिकलोय त्या इकडे मी खूप खूप इन्व्हॉल्व्ह केल्या त्या गोष्टींना. आणि तसं आपण प्रत्येक कॅरेक्टरमधनं शिकत असतो ना गं. तो रवी देशमुख असो, 4 दिवस सासूचेचा, किंवा you know whoever we do, whatever we play, we keep on learning. It's a process. खूप छान वाटतं या गोष्टीची. आता कसं आहे ना, एवढी वर्ष आली म्हणून ते पटकन मला आठवत नाही की काय शिकलोय मी, पण डेफिनेटली तो सीन करताना मला अरे यार हे बराबर आहे, हे आपण स्वतःमध्ये आणायला हवं.
हो.
पण आत्ता खूप ठिकाणी मी माझ्या गोष्टी किंवा माझ्या घरातले संस्कार या सिरियलमध्ये घातले. जसं अश्विनी पण खूप वेळा सांगते, अरे या सीनमध्ये असं नको करू, हे आपल्या घरी ना असं होतं, पूजा करताना किंवा काही, आता पण पूजेचा सीन चालू आहे खाली, तर आम्ही पण आमच्या गोष्टी खूप त्या कॅरेक्टरमध्ये टाकतो आणि त्या कॅरेक्टरच्या खूप गोष्टी आम्हाला कधीतरी कळतात जे आपल्याला वाटतं की हे आपल्यात नाही आहे, हे करायला हवं.
बरं, 1.5 वर्षांचा हा टप्पा आहे. 1.5 वर्ष सतत शूट वगैरे चालू आहे. एखादा असा सीन जो खूप मनाला भावला, एखादा असा सीन आठवणारा?
माझे आता बाबा वारले सिरियलमध्ये, त्याच्या आधी मी गेलेलो, पण मी मेलो, पण मी मेलेलो नसेल.
आणि बाबांना कळतच नाही की मी जिवंत आहे. आईला कळतं की श्रेयस जिवंत आहे आणि माझं तेरावं वगैरे सगळं झालंय, सगळं माहिती आहे, श्रेयस गेला, रडारड सगळं झालंय. आणि बाबांना न सांगता ती म्हणते चल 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 आपण घरी जाऊया, पटकन जाऊया. तर त्यांना काही कळत नाही काय घाई करते आणि ते निघतात आणि त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. आणि ॲक्सिडेंट होऊन मी तेव्हा जेलमध्ये असतो आणि तो के के घडवून आणतो ॲक्सिडेंट, जो विलन आहे, डॉन दाखवला आहे तो. तेव्हा जो तो सीन होता की बाबांची बॉडी आहे आणि मी जेलमधनं येतो आणि मी बाबांच्या बॉडीजवळ बसतो आणि त्यांना सांगतो की शेवटची भेट नाही झाली आपली. आणि त्यांना असं ते विचार करूनच वारलेत की त्यांचा मुलगा गेलाय, तर त्यांना तिकडे वाटते की आता वैकुंठात जाऊन मी माझ्या मुलाला भेटीन किंवा स्वर्गात जाऊन मी माझ्या मुलाला भेटीन, आणि मुलाला माहिती आहे की मी इकडेच आहे, तुम्हीच गेलात मला सोडून. So it was a beautiful scene. आत्ताच हल्लीच झाला तो सीन.
हो, हो.
सो असे खूप खूप छान स्क्रिप्ट, खूप छान स्टोरी. आमच्या स्टोरी रायटरनी, प्रियानी, श्वेतानी, आमचे क्रिएटिव्ह हेड्स प्राजक्ता, प्राची, या सगळ्यांनी ते बसतात ना एकत्र, कारण आम्हाला तो वेळ नसतो, तर हे सगळे बसून सगळं ते लिहितात आणि करतात. सो खूप गोड मोमेंट्स असतात, त्याच्यातला हा एक सीन खूप छान आहे.
बरं, अनेकदा कॉम्प्लिमेंट्स मिळतात Instagramवर असू दे किंवा प्रत्यक्षात चाहते तुम्हाला भेटून सांगतात की हा छान झालं. मग एखादा फॅन मोमेंट तुम्हाला आठवतोय?
आजच एक पोस्ट टाकली आहे. असो, मी आता बेळगावला गेलेलो आणि लग्न होतं, तो I was in a hotel, staying in a hotel. तर तिकडच्या एका मी माझ्या फॅमिलीबरोबर बसलो रात्री डिनर करायला आणि एक ट्रे घेऊन एक वेटर आला आणि सेड, aditya vaidya कोण आहेत? He was not a Maharashtrian. तर सगळ्यांनी सांगितलं हे aditya vaidya. तर त्यांनी एक लेटर दिलं आणि एक आईस्क्रीमचा केक दिला आणि अजून 2-4 खूप गुडीज पाठवलेल्या. त्या लेटरमध्ये लिहिलेलं की your acting is like therapy to us. तुम्ही जेव्हा अभिनय करता आम्हाला ती थेरपी वाटते, मेडिटेशन वाटतं आणि तुम्ही इतका छान अभिनय करता की आम्हाला ते गुण आमच्यामध्ये आणून आमच्या आईवडिलांबरोबर तसं वागून आमच्या मुलींवर तसं प्रेम करावं असं वाटतं आणि आमच्या बायकोचं तेवढे व्हॅल्यू तिला द्यावीशी वाटते. हे त्यांनी त्या पत्रात लिहिलं. ते पत्र आहे, ते अजून तिकडेच आहे, कारण मी परत जाणार आहे आता लग्नाला बेळगावला. सो ते खूप छान मोमेंट होतं आणि स्पेशली ते माझ्या फॅमिली समोर घडलं तर सगळी फॅमिली अशी होती की अरे यार क्या बात आहे, याच्यासाठीच तर तू काम करतोस, रोज सकाळी उठतोस 5:30 9ची शिफ्ट, बरोबर? मी राहतो शिवाजी पार्कला, म्हटलं यायला 1 तास 1.25 तास, त्याच्या आधी 1 तास पूजा, मग त्याच्या आधी काहीतरी ट्रेडमिल बिडमिल काहीतरी करायला पाहिजे ना मेंटेन करायला. तर ते म्हणजे 5:30-6 वाजता उठणं आणि पूर्ण कार्यक्रम करून रात्री 10-10:30 घरी पोचणं आणि झोपणं आणि परत ते रिपीट. हे केल्यावर जर आपल्याला हे मिळालं तर त्याचं अप्रूप वाटतं की अरे यार चलो. कारण हे बघ, सेल्फी ना कोणी काढतं, कोणी दिसलं, अरे हा देव, हा कुठेतरी बघितलंय, कोण आहे माहीत नाही, पण सेल्फी का आता हा कोणतरी आहे, आपण टाकू इंस्टाग्राम, मग कळेल कोण आहे. पण जेव्हा माणूस येऊन सांगतं ना की तुमची ॲक्टिंग मला खूप आवडते, तुम्ही खूप छान काम करता, that is the. आज आम्ही अजून कोणाला सांगितलं नाही सिरियल बंद होते, पण धनश्री काडगावकर जी माझ्या बहिणीचा रोल करते शिल्पी, तिने आज पोस्ट टाकलाय की last few episodes, last few days of shoot. त्याच्यामुळे सकाळपासून मी इंस्टाग्राम उघडलंच नाही, कारण प्रत्येक जण तेच विचारतो, हो why you going off. अच्छा काय असतं, एक एक सेक्शन असतो जे सारखं म्हणतं काय फालतू सिरियल आहे, बंद करा, काय करत असता, अश्विनचं डोकं फिरलंय, श्रेयस भेटत, असं काहीतरी बोलत असतात. पण जेव्हा सिरियल बंद होणार हे कळतं ना, तेव्हा त्या फॅन्सचे खरे मेसेज येतात की नका हो बंद करू, आम्हाला बघायची अजून. पण every story has a end, so this also has an end.
प्रत्येकासाठी, कलाकारासाठी सेट म्हणजे आपलं घर असतं. तर मग या सेटवरचं काय मिस करणार? कोणती गोष्ट मिस?
माझी रूम, हा दरवाजा उघड, या दरवाजाच्या बाहेर रोज हार लागतो मोठा, आणि हे माझे देव आहेत, हे देवांची रोज पूजा होते इकडे, आणि इकडे अखंड नामस्मरण पण चालू असतं. या रूममध्ये खूप छान व्हायब्रेशन्स होते, देवाच्या कृपेने ते अजून क्रिएट झाले. आणि मी इकडे एकटाच असतो, माझा आणि दीपाची रूम वेगवेगळी आहे. तर ही रूम मी खूप मिस करेन, कारण या रूमनी मला आराम दिला, या रूमनी मला ती वृत्ती दिली की बसल्या बसल्या ते स्क्रिप्ट पूर्ण सकाळीचं पूर्ण वाचून काढायचं. ते एकदा वाचलं सकाळी कमी पुन्हा हात लावत नाही, आणि ते पुन्हा हात लावायची गरज मला पडत नाही. आणि एवढं आहे आदिती, राईट आदिती, की मी माझेच नाही आहे, मी समोरच्याचे डायलॉगही बोलू शकतो जेव्हा सीन चालू होतो, इतकं लक्षात राहतं. आणि ते त्या आमच्या देवामुळे आहे. आणि या मेकअप रूमची आम्ही शोभा ठेवतो, त्याला रोज हार घालतो, मी तरी घालतो, त्यामुळे ते जाताना तू बघशील. सो हा रूम मी खूप मिस करेन.
खूप छान सांगितलं. म्हणजे आत्ता प्रेक्षकांना खरा आदित्य पण कळेल की असं आहे किंवा एक कलाकार म्हणून आहे. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
खूप प्रेम दिलं तुम्ही तू चाल पुढाला. मी असा आवाढव्य आडधाण 6.25 फुटाचा माणूस वाटतो, पण मी आतमधून एक खूप इमोशनल माणूस आहे. म्हणून बहुतेक माझ्या इमोशनल सीन्सला तुम्ही नेहमी दाद दिली की अरे तुमच्या डोळ्यात पाणी पटकन येतं, येतंच, माझ्या पण येतं, दीपाच्या पण येतं, because we decently emotional and good people I guess. तुम्ही खूप प्रेम दिलं तू चाल पुढाला, श्रेयसला, आम्हा सगळ्यांना. 3000 भाग झाल्यानंतर सिरियल बंद झाली तेव्हाही मी रडलो, आणि आताही मला असं वाटतंय की सिरियल बंद होईल, तर मी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असेल तसंच माझ्या असेल. सो पुढच्या सिरियलमध्ये नक्की भेटू, जर मला परत चान्स मिळाला झीवर किंवा कुठल्याही चॅनलवर काम करायचं. मी जास्त हिंदी केलं आहे, हिंदी सिरियल्स केले आहेत बालाजी टेलिफिल्म्सबरोबर, बाकीच्यांबरोबर इन the lead. पण झी मराठीबरोबर मी खूप सिरियल्स केले आहेत. अधुरी एक कहाणी, वारस, प्रत्येक सिरियलमध्ये त्यांनी मला नेहमी लीडचा रोल दिला आणि चांगला रोल दिला. आज मी एवढ्या वर्षांतर परत आल्यावर पण मला लीडचा रोल आणि झी मराठीवर रोल मिळाला, मला नामांकनं मिळाली, खूप प्रेम दिलं झीच्या प्रेक्षकांनी सगळ्यांनी. सो त्याचा खूप खूप धन्यवाद. I will miss you guys. And आत्ता मिस करणं थोडंसं कमी पडतं, कारण झी 5वर तुम्ही गेलात की ते परत एपिसोड ते असतातच ना तिकडे, कारण ते स्टोर्ड आहेत आता. सो त्याच्यामुळे एक जरा बरं पडेल तुम्हाला आणि मला पण.
पण परत भेटू आपण टीव्हीवर नक्की. हे माध्यम नाही सोडणार मी.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच नवीन कॅरेक्टर घेऊन आमच्या समोर या.
100%.
Yes, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.